नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, आभोना, सटाणा, नामपूर, करंजाड, देवळा, उमराना, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मुंगसे, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 4 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3175, सरासरी भाव होता 2950 ते 3050, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 3000 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2370 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 665 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आभोना येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3400 रुपये, सरासरी भाव होता 3000 ते 3150 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 3050 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2350 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 390 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3130 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 850 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 400 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2900 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 328 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1300 ते 2300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 353 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3170 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1700 ते 2685 रुपये, तसेच खाद होती 1200 ते 2050 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 272 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3300 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 780 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3336 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2872 रुपये, तसेच खाद होती 1225 ते 2100 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 281 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3280 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3001 रुपये, कमीत कमी भाव होता 2601 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 1000 ते 2150 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 225 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3399 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1700 ते 2601 रुपये. तसेच खाद होती 900 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 680 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3205 रुपये, सरासरी भाव होता 2950 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2900 रुपये. तसेच खाद होती 1000 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 350 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3103 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 1200 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 119 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3276 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 1012 ते 2100 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 841 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3180 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. तसेच खाद होती 1200 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 865 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.